नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. संपूर्ण देशात आज एक वेगळ्या पद्धतीची अफवा पसरवण्यात आलेली आहे, ती म्हणजे बीजेपीनी की राहुल गांधींनी विदेशात जाऊन रिझर्वेशन संपवण्यासाठी बोललेले आहेत. अत्यंत खोटी न्यूज आहे, अत्यंत बेकार न्यूज आहे. आणि या न्यूजसाठी अनेक लोकांना वेगवेगळ्या पद्धतीने सांगण्यात आलं की तुम्ही त्याचा प्रचार करा. त्यात प्रामुख्यानं मायावती, मायावतींनी त्याच्यावरती एक ट्विट केलेली बातमी आहे की त्यांनी सांगितलं की एका बीजे काँग्रेस सर्व रिझर्वेशन संपवण्याच्या सारखी लागलेली आहे. आज मायावतीच्या बाबतीत द्वेष येतो काही बोलताना, असं वाटते की त्या बाईंनी संपूर्ण आज जे बीजेपीचं राज्य सुरू आहे ते त्याच्यासाठी दुसरं तिसरं काही नाही, त्यांनी पूर्णपणे स्वतःला झोकून घेतलं बीजेपीला मोठं करण्यात. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की जी अवस्था आता तिची झालेली आहे, तिच्या पार्टीची झाली आहे. आमच्या इथे आंबेडकराईट लोक मोठमोठ्याने मोठ्या संख्येने कांशीरामच्या सोबत होते. कांशीरामच्या वरती आपण सर्व अनेक लोकांनी नोकऱ्या सोडून आपला मोठा आर्थिक सहभाग दिला आणि ती पार्टी मोठी केली महाराष्ट्रातनं. परंतु त्याची आज दुर्दशा जे पाहून आपल्याला असं वाटते, आता हा कांशीरामचा प्रोजेक्ट हे काही आर एस एसच्या प्रोजेक्ट होता की काय हे सांगायला मार्ग नाही, कारण त्यांना माहिती होतं की हे सर्व सर्व मोठं करण्यामध्ये आर एस एसचे लोक होते. आणि आम्ही सातत्यानं विचार करत असतो की एखाद्या माणसाला जर मोठं व्हायचं असेल तर तो आर एस एसच्या याच्यामध्ये तो मोठा होत असतो आणि एकदा तो मोठा झाला की मग तो आर एस एस साठी काम करतो. अशा पद्धतीची ती बाब होती. आज रा-, राजरत्न आंबेडकरांनी मात्र त्याच्या विरोधात हे केलेलं आहे की हे चुकीचं बोलल्या गेलेलं आहे, तसंच ती फॅक्टच नव्हती, त्याचं काहीच नव्हतं, त्याचा काही संबंध नाही. त्यांनी एवढंच बोलले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या राहुल गांधींनी की जोपर्यंत ह्या जाती आहे तोपर्यंत आरक्षण राहील आणि ज्यावेळेस जाती संपतील त्यावेळेस सर्व काही संपेल, त्यावेळेस रिझर्वेशनही संपेल, संपण्यासाठी इथे विचार करतील. एवढं स्पष्ट बोलत असतानाही या लोकांनी एवढं कन्फ्युजन तयार करायचं. परंतु धन्यवाद, मी सर्व आंबेडकराईट लोकांना धन्यवाद देऊ की अशा पद्धतीची काही घटना झालेली नाही. आमच्या याच्यामध्ये चटपुट अशा छोट्या घटना झालेल्या आहेत. आज मुंबईला एक संविधान बचाव आरक्षण बचाव एक मोठी रॅली आहे, त्याच्यामध्ये बीजेपीचेच नेते त्याच्यामध्ये इव्हन मंत्री ते सामील होताना दिसत आहेत. ज्यांची सत्ता आहे त्यांच्याच ते स्वतः आरक्षण बचावच्यासाठी अशा पद्धतीच्या रॅली घेतात आणि त्याच्यामध्ये आमचे काही लोक बळी पडतात, बळी पडतात नाही, डेलिबरेट बळी पडतात, कारण त्यांना व्हिजन नाही आहे. आणि अशा ठिकाणी ह्या लोकांनी या देशाचं या समाजाचं जे काही नुकसान केलेलं आहे आतापर्यंत ते तुम्ही सर्व डोळ्यांनी पाहतात. आज आंबेडकरी समाजामध्ये एकही माणूस असा दिसत नाही की ज्याच्यावरती आपण भरोसा करू शकू किंवा आपण त्यांच्यावरती त्यांना उभं राहिल्याच्या नंतर आपण मदत करू शकू किंवा मत देऊ शकू. आज जे काही थोडंफार उरलेले ते खरगे साहेबांमुळे झाले, ते आंबेडकराईट आहेत, बुद्धिस्ट आहेत आणि ज्या आज काँग्रेसची अध्यक्षस्थानी ते आहेत, आज त्यांची त्यांची लेवल ही अत्यंत मोठी आहे. आज त्यांना सोडून द्यायचं आणि आपले चुटपुटे हे जेवढं लोक आहेत त्यांच्या मागे आपण लागायचं, यातनं चुकीचं आहे. याच्यावरती तुम्हाला सर्व लोकांना विचार करण्याची गरज आहे. आज त्याच्याच नंतर एक भारतामध्ये मोठी घटना म्हणजे ती तिरुपतीची झालेली आहे. अनेक लोकांना लाडूमध्ये चरबी असल्यामुळे एकदम कंटाळ म्हणजे एकदम गिरकी बसली, हिचकी बसलेली आहे. आज त्याच्यामध्ये पूर्व राष्ट्रपती गोविंद हे ज्यावेळेस लाडू खात असताना त्यांना जे भाव झालेले आहेत त्याच्यावरती त्यांनी हे केलेलं आहे की मला सुद्धा ते एकदम ते चित्र आठवलं लाडू खाताना आणि वाटलं की आम्ही खायचं की नाही. अशाच पद्धतीच्या जर घटना झाल्या तर तिरुपतीमध्ये कोणीही प्रसाद खाणार नाही. काही दिवसाच्या नंतर असंही शक्यता आहे की तेल जे आपल्याकडे येत असते ते फक्त अडाणी बाहेरच्या देशातून इम्पोर्ट करत असतात. आता इम्पोर्ट केलेलं तेल हे कशाचं होतं हे त्यांना सांगणं अवघड आहे. आणि अशा अनेक आता केमिकल्स निघालेले आहेत की त्याच्यामध्ये एका स्टेजमध्ये तीन स्टेज असतात कोणत्याही पदार्थाच्या, एक गॅसियस फॉर्म, एक लिक्विड फॉर्म, एक सॉलिड फॉर्म. हे याच्यात कोणत्याही एखाद्या कुठल्या केमिकलनी एका दुसऱ्यापासून आपण थांबवता येईल. जसं कूलंट जरी लिक्विड असलं परंतु ते कूल होत नाही, म्हणजे थांबत नाही किंवा वेपराईज होत नाही. असे अनेक केमिकल्स आपल्या देशात आहे. शक्य आहे की आपण जे आपण तेल खातो आहोत त्याच्यामध्येही अजून काही सांगता येत नाही की त्याचं उद्या अशा पद्धतीचं एखादं संशोधन निघेल आणि कळेल की अरे हे तर सर्व तेल मिसळवालं होतं आणि पुन्हा आपल्या देशी खाणीत याच्यातनं झालेलं तेल लोकां लोक त्याच्याकडे लाईनी लावतील. अशा पद्धतीच्या घटना या देशात होण्याची शक्यता आहे. अशा पद्धतीने आज देशात विदेशामध्ये सर्व आपल्या ज्या घडामोडी झालेल्या आहेत त्याच्याबद्दल आपण चर्चा केलेली आहे. आज बघूया बुद्धा या सिरियलमधनं अत्यंत एक महत्वाची घटना मी तुम्हाला मांड सांगतोय. एक तिथे अजातशत्रूनी सर्वीकडे ज्यावेळेस ते हताश होतात त्याच्यात आणि एक आई आई बाबा तिचे वडील गेलेले असतात, बिंबिसार आई गेलेली असते, त्याच्यानंतर त्यांची प्रेयसी ती सुद्धा त्यांना सोडून देते आणि अशा पद्धतीने त्यांचा जिकडे तिकडे त्याच्या अपमान होतो आणि त्यांना मग कुठेतरी वाटते की काहीतरी आपल्याचकडनं चुकलेलं आहे. एवढ्या मोठ्या माणसाला ज्या पद्धतीने त्याच्या मागे लागलेल्या सिद्धार्थ गौतमा बद्ध बुद्धाबद्दल बोलतात आणि त्याच्यानंतर ते तार तार होतात आणि जे पश्चातापात जे त्यांना आठवते ते अत्यंत महत्वाचं आहे. म्हणून मला आज असं वाटते की आज ज्या पद्धतीने आमच्या देशातही अनेक घटना आजच्या प्रसंगी होत असतात त्यांनाही कुठेतरी असा पश्चाताप व्हायला पाहिजे आणि ते खऱ्या अर्थानं आज ज्या देशात अनेक गरीब लोकांसाठी ज्यांनी जे काम करायला पाहिजे होतं ते मात्र केलेलं नसून त्यांनी फक्त वीस पंचवीस लोकांसाठीच त्यांनी काम केलं की त्यांना लाज वाटायला पाहिजे. अशा पद्धतीचा पश्चाताप आपल्या देशातल्या या ब्राह्मणशाही लोकांना कधी होईल याची आम्ही वाट बघतो आहोत. बघूया हा बुद्धा या सिरियल मधनं हा छोटासा एपिसोड बघूया.
प्रेम का नाम मत लो. तुम्हारे मुंह से ये शब्द अच्छा नहीं लगता. तुमने मेरी शांति छीन ली है, मुझे अपने पापों का भागीदार बना दिया है.
महाराज, कोई यदु आपसे भेंट करने का आग्रह कर रहे हैं.
भेज दो उसे.
जी.
महाराज, देवी आम्रपाली जाते समय ये सौंप गई. कहा, इसे महाराज अजातशत्रु को लौटा देना.
मेरा ही तिरस्कार नहीं किया आम्रा ने, इतने प्रेम से दिए आभूषण भी ठुकरा दिए. जाते हुए इसका अर्थ समझाओगे? कहाँ गई देवी आम्रपाली?
आम्रपाली दीक्षा ले भिक्षुणी बन गई है. वैशाली वन में आपसे अंतिम भेंट के बाद उन्हें वैशाली के दरबार ले जाया गया. लगा सुनवाई तो एक बहाना है, उन्हें दंड निश्चित दिया जाएगा, पर बुद्ध की कृपा से उन्हें आदरपूर्ण निर्दोष घोषित कर दिया गया. देवी आम्रपाली के हृदय में इतना गहरा आघात लगा कि उन्होंने उसी क्षण सब कुछ त्याग कर बुद्ध की शरण में अपने आप को समर्पित कर दिया.
ये हमारे प्रेम की निशानी है.
मैं इस उपहार को सदैव ही अपने पास रखूंगी.
मैंने खो दिया तुम्हें आम्रा, मेरे दिल को सुना कर कहाँ लुप्त हो गई तुम. इतना प्रेम किया तुम्हें आम्रा, और बदले में मुझे घृणा मिली. मुझको छोड़ भिक्षुणी बन गई तू.
सुख, ऐश्वर्य सब छोड़ बुद्ध की कांटों भरी राह पर चल पड़ी। आखिर क्या है उस बुद्ध में, क्या है उस बुद्ध में जिसकी भी आंखों में मैंने अपने लिए प्रेम और आदर देखना चाहा, उसने एक एक कर मुझे ठुकरा दी, कर मुझे ठुकरा दिया और बुद्ध को चुना।
बुद्ध अनमोल है। वो समस्त मानव जाति को संवारने आए हैं। वो हम सबके दुख दूर करेंगे।
अपनी आंखों से अहंकार का पर्दा हटाओ अजातशत्रु। बुद्ध कहते हैं अल्प ज्ञान ही विवेकहीनता है। बुद्ध कहते हैं कि भय से मुक्त हो जाओ। भयभीत होके ये मत सोचो कि कल क्या होगा, मेरा क्या, किसी पे निर्भर मत रहो। और जब भय को अस्वीकार करोगे तो संपूर्ण मुक्ति मिलेगी।
माता, पिता, प्रेमिका सब बुद्ध की शरण में गए। ऐसी कौन सी शक्ति है उनमें जो बिन लड़े ही सब पर विजय प्राप्त कर गए। मैं बिना कारण उन्हें अपना शत्रु समझता। अपनी महत्वाकांक्षा पूरी करने के लिए मैंने अपने पिता की बलि दे दी। मेरी माता ने मुझ पापी से मुंह मोड़ लिया और आम्रपाली, उसने भी मुझे ठुकरा दिया। उन सब का हृदय जीतने की वासना में एक एक कर उन सबको ही खो दिया मैंने। अब खोने को कुछ शेष ना बचा। मेरे अंदर के सब घाव एक साथ रिसने लगे हैं। इतनी पीड़ा, इतनी पीड़ा तो मृत्यु में भी नहीं होती। इस पीड़ा से मुझे छुटकारा चाहिए, इस पीड़ा से मुझे छुटकारा चाहिए, मुझे शांति चाहिए।
आज दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. आजचा आमचं टायटल आहे चरबी नंतर आता तंबाखू. एका बाईनी प्रसाद घेतला आणि घरी गेल्याच्या नंतर तिच्या लक्ष तिच्या लक्षात आलं की त्या त्या लाडूमध्ये पुन्हा तंबाखूची एक पुडी सापडलेली आहे. त्याच्यानंतर तिने मीडियाला बोलावलं, अनेक लोकांना सांगितलं आणि त्याच्यानंतर आज ते प्रकरण मोठ्या प्रमाणात झालं. आता चरबीच्या ठिकाणी तंबाखू, अजून काहीतरी स्मगलिंग तर काही होत नाही, अशा अनेक शंका लोकांच्या मनात येत आहेत.
राज्यपालांचा आदेश न्यायालयाने कायम ठेवल्याचे सिद्धारमैया अडचणीत आलेले आहेत. कर्नाटकाचे मुख्यमंत्री आज अडचणीत आल्याची बातमी आहे, कारण त्यांनी हायकोर्टाने त्यांची पिटिशन रद्द म्हणजे डिसमिस केलेली आहे. इस्रायलचा लेबनानवर एअर स्ट्राईक, लेबनान आणि इस्रायलचे युद्ध सुरूच आहे हमासमध्ये आणि मोठ्या प्रमाणामध्ये तिथं जीवहानी झाल्याची तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे. आणि आज पुन्हा ते मात्र काही युद्ध थांबण्याच्या मूळमध्ये दिसत नाही. एस टीच्या एकोणचाळीस जागां जागांचा व्यापारी तत्वावर विकास करा अशा पद्धतीने एक छोटीशी बातमी आहे. आता जी एस टी महामंडळ आहे त्याच्यामध्ये जर लक्झुरियस काही अमेंडमेंट केलं तर अनेक लोक त्याचा वापर करतील अशा पद्धतीच्या एक बातमी आहे. नव्याने लाड करताना जुन्या कार्यकर्त्यांना संधी द्या. बीजेपीच्या लोकांनी अनेक काँग्रेसच्या मोठमोठ्या लोकांना सामील करून घेतलं. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की आजपर्यंत ज्या बीजेपीला ज्या सामान्य लोकांनी मोठं केलेलं आहे आज त्यांना तुम्ही विसरू नका, त्यांनाही सुद्धा कुठेतरी संधी देण्यात आली यावी. आज त्याच्याच खाली बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे जन्मशताब्दी महोत्सव नागपूरला प्रारंभ होत आहे. उद्घाटन पंचवीस डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब कन्व्हेन्शन सेंटरमध्ये ऑडिटोरियममध्ये हा कार्यक्रम होणार आहे. त्याच्यानंतर आज बॅरिस्टर सखाराम मेश्राम नागपूरचे पहिले नाग माजी महापौर होते, एकशे सातावा त्यांचा जयंतीनिमित्त आज विनम्र अभिवादन. राजाभाऊ खोब्रागडे जन्मशताब्दी महोत्सव प्रारंभ झालेला आहे. आज एक आमच्या भगिनी तेहतीस वर्ष अर्चना कामतचा यकृत दानानंतर मृत्यू झाला. एका तिने हे केलेलं आहे. मंग मंगरूळची बातमी आहे. एका तेहतीस वर्ष महिलेला एक किडनीच्या त्याच्यात हे झालेली आहे, तिने दुसऱ्याला किडनी दिली आणि ती स्वतः गेलेली आहे. अंगणवाडीत नोकरीसाठी उर्दूची सक्ती, बंगलोर इथली बातमी आहे, बेंगळुरू. आणि त्या ठिकाणी त्यांना सांगितले की ज्या महिला हे असतील ज्यांना संस्कृत येत असेल त्याच तिथे राहतील. एक रेल्वेच्या कर्मचाऱ्याकडून ट्रक फेल करण्याचा प्रयत्न, गांधीनगरची बातमी आहे. पेन्शन मिळण्यासाठी ऐंशी वर्षीय महिलेला दोन किलोमीटर जावे लागले रांगत, ही एक महत्वाची ओडिसाची बातमी आहे. आज पान दोन वरती बघूया. आजचं टायटल आहे मला स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व शिकविणारा धर्म आवडतो. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की मला स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व शिकणारा धर्म आवडतो. आजचा महत्वाचा ले संपादकीय लेख आहे. देशातील समस्यांचे अभ्यासू डॉक्टर बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे त्यांनी ज्या पद्धतीने बाबासाहेबांसोबत काम केलं, पहिल्यांदा आपल्या स्वतःच्या खर्चाने ते अमेरिकेत शिकायला गेलेत आणि उच्च शिक्षण होऊन बॅरिस्टरची डिग्री घेऊन इंडियात परत आले असे ते. आणि त्यांच्या ह्याच्यामध्ये बाबासाहेबांसोबत राहून अनेक गोष्टी त्यांना करणं शक्य झालेलं आहे. त्याच्यामुळे आज त्यांचा जन्मदिनानिमित्त आम्ही त्यांचा आज अग्रलेख केलेला आहे, अग्रलेखही त्यांच्याचवरती लिहिलेला आहे. आज अण्णाच्या आठवणीचे वलय, त्यांची पुतणी लिहिते गौतमी डोंगरे. हिने अनेक आठवणी त्याच्यात आपल्या याच्या लेखणीतनं तुम्हा सर्व लोकांना शेअर केलेल्या आहेत. निश्चितच तिच्या ह्या सर्व वाचनीय आहे. बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्यावरती लिहिणारे अशोक बोंदाडे यांचाही सुद्धा एक सुंदरसा लेख तुम्हाला निश्चितच आवडेल. आज आंबेडकरी क्रांतीनायक बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्यावरती दुसरा अशोक कोल्हटकर यांचा सुद्धा एक लेख आहे. रिपब्लिकन पक्षाचे नेते ॲडव्होकेट सखाराम मेश्राम यांचा सुद्धा एक विनायकराव जामगडे यांनी त्यांचा गौरवार्थी एक लिहिलेलं आहे. मला पण सुद्धा एक आठवलं की बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडेंचा आणि माझा संबंध एकोणीसशे चौऱ्याऐंशीला मोठ्या प्रमाणात आला. त्यावेळेस मी दिल्लीला जात असताना त्यांनी आमचे जवळचे माझे गंगाधर पानतावणे यांनी माझं रिकमेंडेशन केलं आणि त्याच्यानंतर मी बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडेशी भेटलो. त्याच्यानंतर सातत्यानं माझी फाईल एक नो प्रमो प्रमोशन नो रिक्रुटमेंटच्या ह्याच्यात अडकली होती. मी त्यावेळेसच क्लास वन ऑफिसर म्हणून माझी प्रमोशन झालं होतं, पण ते त्याच्यामध्ये ती फाईल अडकली होती. त्याच्यामुळे बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे हे सातत्यानं माझी फाईल घेऊन अनेकदा त्याच्यामध्ये गेलेत आणि त्यावेळेस ज्यावेळेस त्यांचा मृत्यू झाला त्यावेळेस मी तिथे सकाळीच मी पोहोचलो आणि त्याच वेळेस त्यांचा मृत्यू होता झाला होता रात्री. आणि त्यावेळेस जे काही लोक आले त्यांच्या श्रद्धांजली श्रद्धा एका डायरीमध्ये त्यांनी आपापले हे लिहायचे कॉमेंट्स, तर रा राजीव गांधीच्या खाली माझेही कॉमेंट्स होते तिथे. म्हणजे मी पहिल्यांदा जे त्यांच्या घरी भेटणाऱ्यामध्ये आठ दहा लोकांमध्ये माझाही नंबर होता. माझा संबंध बॅरिस्टर राजाभाऊ सोबत फार मोठा होता. अनेक गोष्टी आहेत, परंतु आता काही सांगण्यासारखी वेळ नाही, कारण वेळेचा अभाव आहे. अनेक गोष्टी पुढच्या याच्यामध्ये निश्चितच मी आम्हाला एक अत्यंत महत्वाची घटना तुम्हाला सांगणार आहे, सांगूनच देतो. ती म्हणजे एकदा बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांनी आम्हाला जेवायला बोलवलं. ते तिथे सहा सहारे म्हणून त्यांचे ते जावई होते. बसताना कुठेतरी छोटासा एक वाद झाला आणि त्याच्यात मारुतरावजी कांबळे यांच्या विषयावरती बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे आणि सहारेमध्ये थोडा ताण हे झाला, वादावाद निर्माण झाला. आणि तेवढ्या याच्यात जेवण आम्ही जेवण करत असताना ते उठले आणि सरळ त्यांनी सांगितलं की माझ्या मित्राचा अपमान मी सहन करणार नाही, आणि ते उठून निघून गेले. निघताना त्याची त्याची आई म्हणजे त्याचे ते सख्खे जावईच होते, त्याची बहीण आणि हे सर्व लोक रडायला लागले. ते म्हणाले की मामा तुम्ही उठू नका, पहिले जेवा नंतर तुम्ही भांडा. परंतु एका मित्रासाठी बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडेंनी जो आपला हे दाखवला, इव्हन आपल्याला कोणत्याही नातेवाईकांपेक्षाही त्यांना जे कोणी प्रिय होते ते त्यांचे मित्र, आणि तो अनुभव मी स्वतः अनुभवलेला आहे. मधुकरराव टेंभुर्णे माझ्यासोबत होते. आम्ही दोघंही आम्ही एका वेगळ्या मीटिंगमध्ये गेलो होतो तिथे. अशा अनेक घटना आहेत, अनेक आठवणी माझ्याही त्यांच्यासोबत आहेत. ही अत्यंत महत्वाची बाब मी तुम्हाला सांगतोय. एक पान तीन वरती बघूया. एकदा एखादा खरा प्रियकर ज्या उत्कटेने आपल्या प्रेयसीवर प्रेम करतो त्याचप्रमाणे माझ्या माझ्या पुस्तकावर प्रेम आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सातत्यानं म्हणतात की एका प्रेयसीला आपण जसं प्रेम करतो त्या पद्धतीने जी जी ओढ लागते त्या पद्धतीने तुमची पण ओढ पुस्तकात लागली पाहिजे. हेच तोपर्यंत तुम्हाला त्यांच्यावरती हे करता येणार नाही, तिच्यावरती प्रेम करतावंच लागेल तुम्हाला. एकेडीचा राष्ट्रपती होणे, एक रणजित मेश्राम यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. रोजंदारी ठेका मजुराचा मुलगा देशातील राष्ट्रपती झाला. शेजारच्या श्रीलंकेचे घडले गरिबी हलाखीची पार्श्वभूमी असलेले ध्येय ध्येयवादाच्या ध्येयवादाच्या जोरावर राजकारणात यशस्वी होताना दिसत आहे. अनुका अनुसा कुमारा दिसानायके हे ताजे उदाहरण आहे. अत्यंत महत्वाचं आहे. तुम्हा आम्हा सर्व लोकांना आज शिकण्यासारखी बाब आहे. अत्यंत जोमानी रणजित मेश्रामने ते लिहिलेला हा लेख अत्यंत तुम्हाला आवडेल. वंचित हाचा हा रंग निषेधाचा, वंचितचा हा रंग निषेधाचा. अत्यंत सर्व लोकांनी वंचितची जेवढ्या जेवढ्या प्रमाणावर टीका केलेली आहे. आताच मध्ये एक आमच्या मोठ्या आंबेडकरी माणसावरती वंचितच्या काही लोकांनी हल्ला केला, कारण त्यांनी ते टीका केलेली आहे. निश्चितच ते निंदनीय आहे. लोकांना टीका करणं हा त्यांचा स्वभाव असला पाहिजे आणि तेवढा आम्हाला फ्रीडम आहे, बाबासाहेबांनी दिलेला आहे. परंतु वंचितचे काही लोक जर कोणाच्या घरावर येत असतील तर निश्चितच ते निंदनीय आहे. हा लेख डॉक्टर लता प्रतिभा मधुकर हिचा आहे. आज त्याच्याच खाली आज आम्ही विनोद मुनघाटेंचा एक लेख आहे, विसरणाऱ्यांना विसरू नका. आज त्याच्याच शेजारी आज राजाभाऊ खोब्रागडे, बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांचा जीवनपट काय काय त्यांच्या आयुष्यात ज्या घडामोडी झालेल्या आहेत त्यांच्यावरती लिहिणारा हा सर्वच्या सर्व त्यांच्या तारीख वाईज सर्व हे आहेत, नोंदी केलेल्या आहेत. राष्ट्रीय चिन्ह अशोक चक्राचा अपमान, नागपूर महानगरपालिकेमध्ये एका चक्राच्या याच्यात एक झाडू त्याच्यावरती ठेवण्यात आला आणि त्याची तक्रार तिथल्या लोकांनी केलेली आहे. निश्चितच त्याच्यावरती इन्क्वायरी बसेल आणि काही लोकांना त्याच्यावरती नोकरी गमावून बसावी लागेल. आम्ही राज्यसत्ता आणि अर्थसत्ता प्राप्त करण्यास करा करण्याचा संघर्ष गमावला. आज ज्या पद्धतीने पैगामच्या चर्चासत्रात वक्तव्याचा सूर निघालेला आहे. नागपूरची बातमी, नवीन फौजदारी कायदे जलद गतीने न्याय निर्णय देणारे ॲडव्होकेट आशीर आशीरगडे ही भंडाऱ्याची बातमी आहे. धम्मप्रिय बुद्ध विहार कल्पना कल्पनानगर येथे रक्तदान शिबिराचा कार्यक्रम झाला. रोजगाराची संधी एक छोटीशी जाहिरात आम्ही टाकलेली आहे. माननीय नागेशजी मोहन खंडारे राज्य अध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक अनेक शुभेच्छा. गोंदिया येथे I am P A ची आरक्षणाच्या उपवर्गीकरणावर चर्चा आहे. इंडियन मेडिकल प्रोफेशनल असोसिएशनची संस्था आहे. त्याच्याच बाजूला बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांची मोलाची शाबासकी माया कांबळे हिचा एक अनुभव तिने नोंदवला. अत्यंत खूप सारे अनुभव अनेक लोकांना असतील, कारण बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे जे सिनियर लोक असतील साठ साठीच्या जवळपास, त्या त्या सर्व लोकांनी त्यांचा संबंध आला आहे. निश्चितच त्यांच्या ह्या सर्व आठवणी लोकांना प्रेरणादायी ठरतील. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभच्या पेपरचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला मी नेहमीसारखी आजही विनंती करेल की ज्या जे लेख तुम्हाला चांगले वाटले, आवडले असेल तर ते क्रॉप करा, अनेक आपापल्या ग्रुपमध्ये पाठवा, लोकांना जास्तीत जास्त आमचा व्हिडिओ शेअर करायला सांगा. आणि हा पेपर फ्री असल्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त लोक त्याचा फायदा घेतील अशी मी आशा करतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.